नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की अनामिका आणि सोहम यांचं लग्न झालेलं असतं. अनामिका प्रेमाने पहिल्या रात्री सोहमच्या जवळ जाण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि जाऊन त्याला मिठी मारलेली असते, परंतु सोहमला काजल आठवते आणि काजलने लिहिलेले लव्ह लेटर आणि त्याचंही तिच्यावरती प्रेम असतं, त्यामुळे तो अनामिकाला हातही लावत नाही आणि मिठी मारलेली सोडून घेऊन तो फोन आला आहे असं बहाणा करत रूममधून बाहेर निघून गेलेला असतो. याच गोष्टीचा विचार करत बिचारी अनामिका बेडवरती बसलेली असते आणि इतक्यात रजनी येते. रजनी अनामिकाला विचारते, काय गं अनामिका, काय झालं? तेव्हा अनामिका म्हणते, अहो आई काही नाही, तुम्ही कधी आलात? रजनी म्हणते की हो अगं आत्ताच आलं आले, म्हटलं तुम्हाला पाणी लागेल ना म्हणून तांब्या भरून पाणी घेऊन आलेले आहे. रजनी अनामिकाला विचारते, काय गं, काही प्रॉब्लेम झाला आहे का? अनामिका म्हणते, नाही नाही काही प्रॉब्लेम नाही. रजनी म्हणते की खरं सांगू का, तुमचं लग्न अगदी थाटामाटात करायचं होतं, परंतु अगदी लवकर डेट असल्यामुळे खूप काही करता आलं नाही, आपल्याला जास्त काही करताच आलं नाही. आणि आज घरात काय झालं हे तर तुला सर्व काही माहिती आहे ना अनामिका, तू पाहिलंस ना, सगळ्यांचा मूड तू बघितला आहे, त्यामुळे मी तुला विचारलं. त्यावरती अनामिका म्हणते की अगदी साहजिकच आहे अहो आई, खरं तर घरामध्ये एवढ्या सगळ्या गोष्टी होऊन गेलेल्या असताना कोणाचा मूड ठीक असणार आहे. रजनी आता अनामिकाला तोडे दाखवत असते आणि म्हणते की हे तोडे परंपरेने चालत आलेले आहेत, मला माझ्या सासूबाईंनी दिले होते आणि आता सध्या हे मी तुला देत आहे. माझ्या सासूबाई त्यावेळी म्हणाल्या होत्या की संसार करता करता कधी आपण स्वतःलाच हरवून बसतो, हे तोडे आयुष्यभर तू जपून ठेव, म्हणजे तू तुझ्या स्वतःला कधीही विसरणार नाही आणि जर कधी असं झालं तर तोडे तुला तुझ्या अस्तित्वाची जाणीव करून देतील. अनामिका, आता तुझं लग्न झालंय, खरं तर आपण लग्नबंधनामध्ये जेव्हा अडकतो ना खरंच तेव्हाच जबाबदाऱ्या आपल्या अंगावरती पडतात अगं, आणि कुठेतरी त्या जबाबदाऱ्यांमध्ये आपण स्वतःला हरवून जातो. खरं तर तू स्वतःला असं हरवू नये, स्वतःचं अस्तित्व निर्माण करावं म्हणून मी हे तोडे देत आहे. रजनी पुढे अनामिकाला म्हणते की बरं अनामिका, तुमचे अहो कुठे आहेत? तेव्हा अनामिका म्हणते की अहो आमचे हे ते असं म्हणते. त्यानंतर ती म्हणते की फोनवरती बोलायला गेला आहे तो. हे सगळं बघून रजनीला मात्र हसायला येत असतं. रजनी तिला सांगते की बरं बरं ठीक आहे, काळजी करू नको, मी येते. रजनी तिला घट्ट मिठी मारते आणि चार गोष्टी समजावून सांगते. प्रेमळपणे अलगदपणे तिला सुखी संसार कसा करावा याबद्दल तिने अनामिकाला चार गोष्टी समजावून सांगितलेल्या असतात. अनामिकाला तोडे देखील दिलेले असतात, त्यामुळे अनामिका खूपच खुश झालेली असते. परंतु तिच्या चेहऱ्यावरती आनंद खूप काळ टिकत नाही, कारण या सर्व गोष्टींपेक्षा मानापानापेक्षा तिला खरी गरज असते ती सोहमच्या सोहमच्या प्रेमाची. बाकी सर्व काही तिला मिळू शकेल या घरामध्ये, मानपान थोडा मोठ्यांचा, परंतु सोहमचं प्रेमच नाही मिळालं तर काय होईल या आशेने ती खूप दुःखी झालेली असते.